कोल्हापुरात शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित व्याख्यानात भद्रकाली ताराबाई समोर दिल्ली दिनवाणी झाली या विषयावर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी महाराणी ताराराणींच्या अद्वितीय युद्धनीतीचा गौरव केला. महाराणी ताराराणी यांचा पराक्रम जगभर पोहोचवण्याचे प्रयत्न व्हावेत असंही त्यांनी सरकारला आवाहन केलंय. शाहू स्मारक भवन इथं अखिल भारतीय मराठा महासंघ, राजर्षी शाहू सलोखा मंच आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शिवराज्याभिषेक व्याख्यानात ते बोलत होते. आपल्या दुर्दम्य इच्छाशक्ती, कर्तृत्व आणि प्रभावी युद्धनीतीनं बलाढ्य औरंगजेबाला जेरीस आणणाऱ्या महाराणी ताराराणी यांचा पराक्रम केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता तो जगभर पोहोचायला हवा असं प्रतिपादन इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केलं. शाहू स्मारक भवन इथं अखिल भारतीय मराठा महासंघ, राजर्षी शाहू सलोखा मंच आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शिवराज्याभिषेक व्याख्यानात भद्रकाली ताराबाई समोर दिल्ली दिनवाणी झाली या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी इतिहास संशोधक डॉक्टर रमेश जाधव होते. महाराणी ताराराणी यांची युद्धनीती अतिशय बुद्धिमत्तेची होती. पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला तह करून किल्ला सोडायचा आणि पावसाळ्यानंतर त्याच किल्ल्यावर परत हल्ला चढवायचा. निसर्गाच्या साथीनं हे युद्धशास्त्र इतकं प्रभावी ठरलं की औरंगजेबासारख्या बलाढ्य सम्राटही माघारी फिरला असल्याचा इतिहास यावेळी बोलताना सावंत यांनी सांगितला. छत्रपती शिवरायांच्या रणनीतींचा अचूक वापर करणाऱ्या ताराबाई या खऱ्या अर्थानं त्यांच्याच आदर्श शिष्य होत्या. त्यांच्या मूळ समाधीचा शोध घेण्यासाठी आणि त्यांच्या स्मारकासाठी सरकारनं पावले उचलायला हवीत अशी जोरदार मागणी सावंत यांनी यावेळी केली आहे. कार्यक्रमात स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन, वसंतराव मुळीक, प्रकाश पाटील, विजय पाटील, शंकरराव शेळके, आसिफ मोकाशी, शैलजा भोसले, सी एम गायकवाड, शशिकांत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.